नमस्कार मित्रांनो, व्हॅकन्सी लिस्टमध्ये पदाची माहिती पाहण्याबाबत आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. व्हॅकन्सी लिस्टमध्ये बऱ्याच जणांना अडचण येते की व्हॅकन्सी लिस्टमध्ये कशा प्रकारची रिक्त पदे आहेत, तसेच कोणती पदे बॅन आहेत. त्यानंतर मराठी, सायन्स आणि सोशल सायन्स या संदर्भातली कोणती पदे आहेत त्याविषयी आपण या व्हिडिओत माहिती पाहणार आहोत. व्हॅकन्सी लिस्टमध्ये पदाची माहिती पाहण्यासाठी इंग्रजी व त्याचे मराठी भाषांतर देत आहे. व्हॅकन्सी टाईप सँक्शन पोस्ट, शाळेवर संच मान्यतेने मंजूर पदे. सगळ्यात वरची जी रो आहे ती 1 नंबरची आहे, त्यामध्ये सँक्शन पोस्ट आहे, शाळेवर संच मान्यतेने मंजूर पदे. 2 नंबरची आहे सँक्शन वर्किंग पोस्ट, बदली प्रक्रियेनंतर संच मान्यतेनुसार शाळेवर कार्यरत ठेवायची पदे. 3 कंपल्सरी पोस्ट, शाळेवर समानीकरणासाठी रिक्त ठेवायची पदे, ज्याला आपण बॅन पदे असं सुद्धा म्हणतो. अदर वर्किंग पोस्ट, बदली पोर्टलवर नसणारे परंतु सध्या शाळेत कार्यरत आहेत अशी पदे. करंट वर्किंग पोस्ट, शाळेवरील कार्यरत पदे. टोटल करंट वर्किंग पोस्ट, शाळेवरील एकूण कार्यरत पदे. करंट कंपल्सरी पोस्ट, शाळेवर सध्या समानीकरणासाठी रिक्त ठेवायची पदे म्हणजेच बॅन पदे. करंट क्लिअर पोस्ट, शाळेवरील निव्वळ रिक्त पदे. आणि सर्वात शेवटचा रो आहे ज्यामध्ये आहे इलिजिबल पोस्ट म्हणजे बदलीपात्र जागा. सदर शाळेवर किती बदलीपात्र जागा आहेत तर सगळ्यात शेवटच्या कॉलमवरील इलिजिबल पोस्ट यामध्ये आपल्याला त्या जागा पाहावयास मिळतात. त्यानंतर कॅटेगरी आहे HM म्हणजेच मुख्याध्यापक, UG म्हणजे अंडर ग्रॅज्युएट म्हणजेच सहाय्यक शिक्षक किंवा उपाध्यापक, ग्रॅज्युएट मॅथमॅटिक्स अँड सायन्स म्हणजे गणित किंवा विज्ञान पदवीधर, ग्रॅज्युएट लँग्वेज म्हणजे भाषा पदवीधर, ग्रॅज्युएट सोशल सायन्स म्हणजे समाजशास्त्र अभ्यास पदवीधर. अशा प्रकारची निव्वळ रिक्त पदांची यादी ही आपण वरील प्रकारचे शॉर्टकट किंवा वरीलप्रमाणे जो सिक्वेन्स सांगितलेला आहे त्याप्रमाणे आपण पाहावे.